गुजरात मॉडेलचं सच असं आहे, खरं असं आहे गुजरात मॉडेलचं, की गुजरातमध्ये 38% लोक सकस अन्नापासून वंचित आहेत, म्हणजे मालन्यूट्रिशनचा मुद्दा आहे गुजरातमध्ये मोठा. हा नीती आयोगाने सांगितला आणि ही इंडियन एक्सप्रेसनी 17/8/23ला छापलेली बातमी आहे. मी घरचं काय सांगत नाही माणसं. महागाई देशाचा दर 7.41, गुजरातचा 7.95. गुजरातमध्ये इतर देशापेक्षा जास्त महागाई आहे. हे पुन्हा इंडियन एक्सप्रेसचंच वृत्त आहे. शिक्षणामध्ये शाळा चांगला चालवत होता म्हणून मनीष सिसोदियाला ईडीने आत घेतलं. शिक्षणामध्ये मोदीजींचा गुजरात 5व्या क्रमांकावर आहे. खरं पहिल्या क्रमांकावर असायला पाहिजे. जर गुजरात मॉडेल तुमचं एवढं सशक्त आहे तर शिक्षणात तुम्ही नंबर 1 असायला पाहिजे, पण ते 5व्या क्रमांकावर. त्याहीपेक्षा वाईट अवस्था आरोग्याची आहे. गुजरात आरोग्यामध्ये 12वा आहे देशामध्ये. केरळ, महाराष्ट्र हे सगळे गुजरातच्या पुढे आहेत आणि आरोग्यामध्ये गुजरात मोदीजींचा 12वा आहे. इंडिया टुडेनी 16 डिसेंबर 2022च्या अंकात हे छापलं आहे. 37.4% घरांमध्ये गुजरातच्या अन्न शिजवण्यासाठी स्वच्छ इंधन नाही. उज्ज्वला गॅस योजना फार आपण खूप ऐकली, त्याचं काय प्रचंड मेहनत घेतली वगैरे वगैरे. त्याच्या पुढची धक्कादायक गोष्ट ही मी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी बोलतोय, याचं मला वाईट वाटतं. गुजरातमध्ये 22% मुली दरवर्षी शाळा सोडतात. मुलींचा शाळा सोडण्याचा दर गुजरातचा 22% आहे दरवर्षी. आणि गुजरातमध्ये दारिद्र्यरेषेखाली 21.4% लोक दारिद्र्यरेषेच्या खाली आहेत. आता याला जर मॉडेल म्हणायचं असेल तर आपण म्हणू शकतो तेच मॉडेल भारतात राबवण्याचा कदाचित प्रयत्न चालला असेल, पण हे गुजरात मॉडेलचं सच आहे, हे खरं गुजरात मॉडेलचं सत्य स्वरूप हे आहे. मला असं वाटतं की विरोधी पक्षांनी गुजरात मॉडेलचे अक्षरशः धज्जे उडवले पाहिजे आणि हे लोकांमध्ये नेलं पाहिजे की हा पहिल्यापासूनच कसा खोटा प्रचार होता हे लोकांमध्ये नेलं पाहिजे. महागाईचं काही बोलायचं काही कारण नाही राहिलं. पेट्रोल मनमोहन सिंगांनी सोडलं तेव्हा 66 रुपये होतं, आज 107 रुपये. फक्त बाजारभाव सांगतो, आम्ही दर सभांमध्ये सांगतो, इथेही सांगतो. डिझेल 52 रुपयाचं 95 रुपयावर आहे, गॅस 410चा 837 वर आहे. भारतावरचं कर्ज डॉक्टर मनमोहन सिंगांनी ज्या दिवशी सोडला भारताचा म्हणजे पंतप्रधान पदाचा चार्ज, त्या दिवशी भारतावरचं कर्ज होतं 461 बिलियन US dollar, ते आज 1669 US billion dollar, 4 पट कर्जामध्ये भारताच्या वाढ आहे. तुमच्या माझ्या डोक्यावर कर्ज 4 पटींनी वाढलेलं आहे. 14,000 कोटी रुपयांची कर्जमाफी झालेली आहे. शेतकऱ्याला नाही झाली ती, भूविकास बँकेची नाही आहे ती, सोसायटीची नाही आहे ती. 14,000 कोटी बड्या उद्योगांनी लाटले. धक्कादायक गोष्ट अशी की पार्लमेंटमध्ये 14,000 कोटीचा आकडा भागवत कराड यांनी दिला आणि RBIनी एका माहिती अधिकारात सांगितलं की 25 लाख कोटीचं कर्ज माफ केलं. याचा अर्थ एक तर पार्लमेंटमध्ये तुम्ही खोटं बोलताय, नाही तर RBI खोटं बोलते, यातला एक त्यातला अर्थ आहे. 25 लाख कोटी का 14 लाख कोटी ते सरकारने ठरवावं आणि लोकांना खरं काय ते सांगावं.
भूक निर्देशांक, हंगर इंडेक्स, 125 देशात भारत 111व्या स्थानावर गेलेला आहे. या देशातली भूकमारीची स्थिती ही आहे की भारत आता 111व्या स्थानावर 125मध्ये. हे होत असताना कोरोनामध्ये सगळ्यांची संपत्ती कमी झाली, एका माणसाची वाढली, त्या माणसाचं नाव होतं अदानी. अदानीची संपत्ती मात्र भरभरून वाढली. भागवत कराड यांनी लोकसभेत असं सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी केंद्राने कधीही कोणतीही दिलेली नाही. हे लोकसभेतलं उत्तर आहे, कदाचित कोल्हे साहेब माहिती असेल तुम्हाला, सुप्रियाताई पण आहेत लोकसभेत. शेतकऱ्याला एकही रुपया कर्जमाफी केंद्राने दिली नाही, हे भागवत कराडांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं. आणि 14 लाख कोटी का 25 लाख कोटीची कर्जमाफी इकडे दिली. मला फीडबॅक एक अजून द्यायचा आहे. आम्ही सभांमधून जेव्हा गेलो, खास करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. कदाचित हे मुद्दे तिकडे नसतील, राम मंदिर आणि अमुक हे नसतील, पण तिकडे शेतीमालाचे पडत जाणारे भाव हा मुद्दा आहे. बीडच्या सभेच्या आधी एक शेतकरी आम्हाला भेटले आणि ते म्हणाले की एका दिवसात कापसाचा भाव 9,000वरून 6,000वर आणला. माझी गाडी उभी होती, दुसऱ्या दिवशी तोलाई झाल्यानंतर माझं 10 क्विंटलमध्ये 30,000चं नुकसान केलं आणि 2,000 माझ्या खात्यात टाकतात. या देशात मोदी शहांचा पराभव शहरी वर्ग करणार नाही, सुशिक्षित वर्ग त्याहून करणार, कारण तो एका वेगळ्याच भ्रमात काहीतरी गेला. पण या देशातला शेतकरी मात्र मोदी शहांचा पराभव करील अशी मला आशा आहे. त्याचं कारण सगळ्यात जास्त फटका तिकडे बसलाय. मागच्या सरत्या वर्षामध्ये डिसेंबर म्हणजे 2023च्या वर्षात एकट्या बीड जिल्ह्यात 257 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. नागपूरचं अधिवेशन चालू होतं त्या काळात एका आठवड्यात यवतमाळ शेजारी, नागपूरच्या शेजारी यवतमाळ, 5 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. पण या प्रश्नांना कोणी भिडत नाही, कोणी बोलत नाही. त्याचं कारण ते जर ते बोलायला लागले तर त्यांची सत्ताच जाईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मग राम मंदिर, धर्म, अमुक तमुक, हनुमान चालिसा वगैरे गोष्टी चालत राहतात.